नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी खानदेशी रेसिपी दाखवणार आहे की जेव्हा आपल्या घरात भाजी नसते तेव्हा आपण कोणती भाजी करायची. मागे एक दाखवली होती मी शेव नसताना शेवभाजी कशी करायची खानदेशी. तर तसंच आपल्याला आता आपल्याला भाजी नसली तर डबुकवड्या खानदेशमध्ये केल्या जायच्या. डबुकवड्या एक, एक प्रसिद्ध रेसिपी आहे. तर एक जाळी घेतली आहे मी, जाळीवर कांदे भाजून घेतलेले आहेत, मसाला काढलेला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, हा खानदेशी मसाला आहे, हळद, लाल मिरची तिखट पावडर, जिरं, लसूण, आलं, नंतर ह्या बेडगी मिरची आहे ह्या चार. त्यानंतर डबुकवड्या करण्यासाठी आपल्याला आधी हा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. हे कांदे खानदेशमध्ये आधी हे काळे जाळीवर का भाजलेत, कारण ते भाजीची चव आपल्याला तशीच यायला पाहिजे जशी पूर्वी यायची तशी. तर हे चुलीत भाजले जायचे म्हणून मी ते जाळीवर गॅसवर भाजून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जाळी नसली तर तुम्ही तव्यावरही भाजू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला किती जणांसाठी करायचे त्याच तेवढ्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचे. मी हे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. थोडी लसूणची कोरडी पावडर घेतलेली आहे. नसेल पावडर तर तुम्ही आलं कुटून लसूण कुटूनही टाकू शकतात. नसेल नाही टाकला तरी काही हरकत नाही, स्किप करू शकतात. मीठ घेतले चवीपुरता, थोडीशी चटणी घेतलेली अर्धा चमचा अगदी, आणि थोडीशी हळद घेतली. हे पाणी टाकून आपण हे घट्टसर भिजून घ्यायचं आहे. कसं भिजायचं आहे मी ते दाखवते. ते मसाला करू आणि नंतर आपण पीठ भिजून घेऊया. कढई ठेवली आहे, तेल गरम झालं आहे, त्यात आपल्याला मसाला घालायचा आहे. मसाला छान असा बारीक झाला आहे. तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही मिरची पावडर आणखी घालू शकतात. आणि बेडगी मिरची आणि रेशमपट्टी टाकल्यामुळे त्यामध्ये तिला भाजीला अगदी सुंदर अशी लाल रंग येतो आणि घट्ट होते भाजी, तिची चवच वेगळी असते. आणि पूर्वी ह्या भाज्या मसाली भाज्या मस्त अशा दगडी पाट्यावर वाटल्या जायच्या, वरवंटा पाट्यावर, त्यामुळे त्याला आणखी चांगली टेस्ट यायची. आता मसाला छान फ्राय होऊ देऊ. मी तुम्हाला दाखवते हे पीठ कसं भिजवलं आहे. अशा पद्धतीत पाणी टाकून त्याला भिजवून ठेवलेलं आहे. मसाला फ्राय झाला की मग आपण त्यात डबकवड्या कशा टाकायच्या ते दाखवते. मस्त असा मसाला आपला भाजला गेला आहे आणि त्याला सुंदर असं तेल पण सुटलेलं आहे. त्यात आता आपल्याला भाजी किती करायची त्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आहे. पाणी जर गरम घातलं तर भाजीला उकळ फार पटकन येतो आणि तेलही खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे सुटतं. कारण आपण डबुकड्या ज्या टाकणार आहेत त्या त्यामध्ये शिजतील आणि पाणी शोषून घेतील म्हणून आपल्याला. आणि आता सगळ्यात शेवटी ज्याच्यामुळे चव येते ते चवीपुरता मीठ.
आपल्या रशाला मस्त उकळ आला आहे. गॅस कमी करायचा आहे, कारण गॅस कमी केला नाही तर आपली भाजीचं हे जे तेल आहे ते निघून जातं. आता आपल्याला त्यात डबुकवड्या टाकायच्या आहे. हाताला पाणी लावायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते आपण त्यामध्ये आपण अशा छोट्या छोट्या वड्या पाडायच्या आहेत अशा पद्धतीत. सुंदर अशी टेस्टी भाजी आहे खानदेशमधली डबुकवड्या. ही तुम्ही पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, अगदी छान ज्वारीच्या भाकरीसोबत काला मोडून अगदी मस्त अशी खाऊ शकतात. आता संपूर्ण वड्या पाडून घ्यायच्या आहे. संपूर्ण आपल्या डबुकवड्या टाकल्या गेल्या आहे. पहा, मस्त अशी भाजी दिसते आहे. त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक दोन मिनटं आपल्या डबुकड्या शिजू द्यायच्या आहे. त्यामध्ये छान अशी घट्ट भाजी होते. जर तुम्हाला वाटलं की घट्ट झाली भाजी तर तुम्ही गरम पाणी घालायचं आहे, एक कप किंवा अर्धा ग्लासभर, तुम्हाला किती पातळ करायची त्या अंदाजानुसार. आता दोन मिनटं आपण तिला छान शिजू देऊया. मस्त अशी आपली डबुकड्यांची भाजी झालेली आहे. आणि खानदेशी ताटली ही परातीसारखी खानदेशमध्ये अशा ताटल्या असायच्या आणि त्यामध्ये भाजी अगदी काला मोडून मस्त अशी खाल्ली जायची. तर यामध्ये आपण भाजी काढून घेऊया. सुंदर असं तेल पण सुटलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच खानदेशमधल्या रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.